साम्राज्य सामान्यांचा असामान्य आवाज अस्तित्व मेकर्स फाउंडेशनच्या वतीने हुतात्मा स्मृती मंदिर येथे आयोजित करण्यात आलेल्या राज्यस्तरीय लोकनाटिका स्पर्धेत सोलापूरच्या वैभव नाट्यसंस्थेने प्रथम क्रमांक मिळवला आहे व रंगसाधक पुरस्काराने छत्रपती संभाजीनगर येथील प्राध्यापक दिलीप गारे यांना रंगसाधक पुरस्काराने मानपत्र चिन्ह देऊन प्रमुख पाहुणे हास्य जत्राचे सचिन गोस्वामी यांच्या हस्ते गौरवण्यात आले असून क्रीडाप्रमाणे नाट्यक्षेत्रात सुद्धा नोकरी व प्रवेश प्रक्रियेत आरक्षण आवश्यक असल्याचे मत महोत्सवाचे अध्यक्ष संजय सावंत यांनी मांडले असे अस्तित्व मेकर फाउंडेशनचे अध्यक्ष किरण लोंडे यांनी कळवलं आहे कोणत्याही क्षेत्रात शिक्षण घेत असताना आपण आपली अंगभूत कला जपणे गरजेचे आहे शिक्षक हे पुस्तकी ज्ञान शिकवतात पण अंगभूत कला विकसित करणे हे आपलं कर्तव्य असतं जो शिक्षक पुस्तकी ज्ञानाबरोबरच प्रॅक्टिकली ज्ञान देऊन विद्यार्थी घडवतो तोच खरा शिक्षक असतो कला ही माणसाला आनंद आणि समाधान देते त्यामुळे कलाकार म्हणून प्रत्येक क्षेत्रामध्ये आपल्या कार्याचा वेगळा ठसा उमटवतो असे मत लेखक व दिग्दर्शक सचिन गोस्वामी यांनी व्यक्त केले नाट्य प्रशिक्षक दिग्दर्शक कलाकार डॉ प्रदीप यांनी रंगसाधक पुरस्कार प्रदान करण्यात आला या सत्कार समारंभ प्रसंगी गोस्वामी हे बोलत होते यावेळी महोत्सवाचे अध्यक्ष संजय सावंत हास्य जत्रा प्रेम कलाकार सचिन गावडे प्रवीण डाळींबकर प्राध्यापक अशोक निंबर्गी ऍडव्होकेट मिलिंद थोबडे अॅडव्होकेट बाबासाहेब जाधव ज्येष्ठ रंगकर्मी विद्या काळे विजय साळुके अविनाश गोडसे डॉक्टर केदारनाथ काळवणे मिलिंद हिंगमेरे अमित रोडगे दत्ता गायकवाड सुमित फुल मामडी गोवर्धन कमटम प्रशांत बडवे व कृष्णकांत चव्हाण प्रमुख संयोजक अॅडव्होकेट बसवराज सलगर अस्तितो मेकर अध्यक्ष किरण लोंढे आदी मान्यवर उपस्थित होते खर <laughs> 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 तर या दोन एवढ्या चांगल्या भाषणानंतर तुमच्या श्रोत्यांची जी मानसिकता तयार झालेली ती बदलावी असं मला वाटत नाही कारण आज संवेदनशीलता हे शिक्षणाचा पराभव होत चाललेला आहे संवेदनशीलता संपत चालली आहे पण तसा मी संवेदनशील आहे आता संयोजकाने खर तर जे कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे आहेत त्यांनी खर तर महाराष्ट्राना खूप मोठी अपेक्षा ज्यांच्याकडून आहे असे माननीय सचिन गोस्वामी सर आणि दुसरे जे पुरस्कार प्राप्त आहेत